नमस्कार, श्री क्लासेस लोणारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण श्री क्लासेसचा संपूर्ण रिव्ह्यू करणार आहोत. तो हा व्हिडिओ सर्वांनी कृपया शेवटपर्यंत पहा. तर क्लासेससाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे लोकेशन आणि आपल्या क्लासेसचं लोकेशन विक्रांत हाईट्स, धार रोड, लोणार, अवघ्या बसस्टँडपासून 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. चला तर जाऊया क्लासेसकडे. तर फायनली आपण श्री क्लासेसच्या फेसमध्ये आलेलो आहोत. तर बघा, या ठिकाणी दाखवा, चप्पल आणि बूट स्टँड्स व्यवस्थित डिझाईन केलेले आहे, म्हणजे मुलांना कुठल्याही प्रकारे त्यांचे चप्पल इकडे तिकडे जाणार नाहीत. आता बघूया आपण ऑफिस. या माझ्या मागे. मग इथे असं भव्य असं ऑफिसची आपण तयारी केलेली आहे. मग ऑफिस का का महत्वाचं आहे? जे काही अदर ॲक्टिव्हिटीज असतात, उदाहरणार्थ फीज भरणं, त्याच्यानंतर काही गोष्टी झेरॉक्स काढणं, पेपर प्रिंट करणं, तर ह्यासाठी ऑफिस छानपैकी डिझाईन केलेलं आहे. त्या पद्धतीने बघा, CCTV cameras संपूर्ण क्लासमध्ये, म्हणजे टेस्ट असो किंवा मुलांमध्ये काही मुली असो, यांच्या पूर्ण सिक्युरिटीसाठी CCTV footage ह्या पूर्णपणे बिल्डिंगमध्ये अवेलेबल आहेत. तर या ठिकाणी ऑफिस आहे. इथे एक सिस्टम आहे. इथे जे काही एक्स्ट्रा वर्क्स असतं ते आम्ही या ठिकाणी करतो. इथं प्रिंटर आहेत. या ठिकाणी सुद्धा जे काही झेरॉक्स वगैरे आहेत, प्रिंट, ह्या सगळ्या क्लासेसमध्येच आपण काढत असतो, कारण त्यामुळे विद्यार्थ्यांचे कुठल्याही प्रकारे टेस्ट ह्या मिस होऊ शकत नाही किंवा लांबू शकत नाही. चला, आता आपण एक एक करून आपल्या क्लासरूम्स पाहूया. चला, या ठिकाणी पाहूया आपण क्लासरूम नंबर 1. बघा, बसण्याची व्यवस्था आपण एक खूप छान पद्धतीने केलेली आहे. म्हणजे जे डेस्क बेंच आहेत ना, तर कितीही म्हणजे जोड बेंच आहे. एकदा तुम्ही इथून एकदा बघा. तर बघा, हे जे जोड बेंच आहे कुठल्याही प्रकारे हलणार नाही. या ठिकाणी मुलांना बॅग ठेवण्यासाठी पण जागा आहे, बुक्स वगैरे. बघा, या ठिकाणी छानपैकी मुलं बुक्स वगैरे ठेवू शकतात बॅग खाली ठेवून आणि कम्फर्टेबल ते 2 तास 3 तासापर्यंत त्यांना बसता येईल. त्यानंतर ट्यूबलाईट, प्रोजेक्टर वगैरे, प्रोजेक्टर पण दाखवा एकदा. त्यानंतर बघा, LED digital. आपलं मिशनच आहे की आपण जितक्या लवकर डिजिटल होऊ तेवढं आपलं चांगलं आहे. बघा, इथे डिजिटल LEDs प्रत्येक क्लासरूममध्ये, कॉम्प्युटर सिस्टम, म्हणजे मुलांना जर काही दाखवायचं काम पडलं तर आपण लगेचली दाखवू शकतो. त्यानंतर आपण विचार केलेला बघा व्हेंटिलेशनचा. व्हेंटिलेशन म्हणजे काय? खिडकी. बघा, प्रत्येक क्लासरूममध्ये अतिशय हवा येईल अशा खिडकीज आहेत, खिडक्या आहेत, विंडोज आहेत, फॅन आहेत. दोन दोन फॅन प्रत्येक क्लासरूममध्ये आपण बसवलेले आहेत. म्हणजे मुलांना कुठल्याही प्रकारे त्यांना त्यांच्या हेल्थशी रिलेटेड प्रॉब्लेम्स होऊ नये याचा विचार केलेला आहे. चला, आपण आता पुढच्या क्लासरूममध्ये जाऊया. बघा, हा एक मोठा क्लासरूम आहे. शक्यतो इयत्ता 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही ही यूज करतो. तर या क्लासरूममध्ये महत्त्वाचं काय आहे? एक मोठा हॉल आहे. या ठिकाणी 50 विद्यार्थी आरामशीर व्हेंटिलेशन बसू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा डिजिटल बोर्ड, लोणार तालुक्यामध्ये हा पहिला डिजिटल बोर्ड आपल्या क्लासेसने आणलेला आहे. तर का आणलेला आहे? याची सर्व सुविधा मुलांना भेटावं म्हणून, कारण कुठल्याही प्रकारे जर काही गोष्टी करायच्या असेल तर आपल्याला डिजिटल होणं गरजेचं आहे. तर हा डिजिटल बोर्ड आहे. त्यानंतर डेस्क बेंचची सिटिंग अरेंजमेंट पण एकदम अंतर अंतर आहे. बघा, तुम्ही इकडे फिरू शकता.
कुठेही विद्यार्थ्याला कोणत्याही विद्यार्थ्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर आपण जाऊ शकतो, त्यांचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करू शकतो आपण. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं छान म्हणजे कुठेही फिरता येईल, कुठल्याही प्रकारे गर्दी करायची गरज नाहीये. तर इन्व्हर्टरची पण व्यवस्था केलेली आहे. एकदा आपलं इन्व्हर्टर दाखवून द्या. डबल बॅटरीचा इन्व्हर्टर आहे. कुठल्याही प्रकारे इलेक्ट्रिसिटीमध्ये डिस्टर्बन्स होणार नाही, विद्यार्थ्यांचा अभ्यास बुडणार नाही. प्रत्येक एक ना एक गोष्टीची जी काही काळजी आहे आपण घेतलेली. बघा, इथे सुद्धा दोन फॅन्स आहेत, व्हेंटिलेशनसाठी खिडक्या आहेत दोन. म्हणजे जेवढी हवा मुलांना भेटेल, ऑक्सिजन जेवढा चांगला भेटेल ना, तर तेवढं मुलांचं मन आणि ब्रेन हे चांगला काम करणार आहे. तर तुम्ही बघू शकता कशा क्लासरूम अरेंज केलेला आहे. चला आपण आता पुढच्या क्लासरूममध्ये जाऊया. काही एक्सटर्नल फॅन्स पण आहेत, कुठे जर गरज वगैरे जर आपल्याला पडली. ही एक छोटीशी क्लासरूम आहे. एकदम व्हेंटिलेशनचा, खिडक्याचा खूप विचार केला आहे. प्रत्येक क्लासरूममध्ये डेस्क बेंच तर अवश्य आपण ठेवलेलेच आहेत, कारण त्याच्याशिवाय मुलांना खाली बसून मांडीचे त्रासेस वगैरे होऊ शकतात. या आपण ही क्लासरूम पाहूया. बघा, इथे सुद्धा बघा तुम्ही, खिडक्यांचं खासपणे आपण नियोजन केलेलं आहे की फुल हवा मुलांना कशी भेटेल याचा जास्त विचार केलेला आहे. आणि हवा खेळती कशी राहील, इथे सुद्धा डिजिटल बोर्ड आहे, डिजिटल TV आहे की मुलांना काही दाखवण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. अशा चार क्लासरूम आणि बसस्टँडपासून जवळचं अंतर, हे झालं आमच्या भौतिक सुविधा. त्यानंतर जे काही क्लासेसचं नियोजन आहे, मुलांचे टेस्ट पेपर घेणं, त्यांच्या वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन करणं, ह्यांच्याकडे पण आपण लक्ष दिलेलं आहे. 24 तास इंटरनेट सेवा आमच्याकडे अवेलेबल आहे, म्हणजे मुलांचा कुठल्याही प्रकारे डिस्टर्बन्स होणार नाही. या आपण थोडंसं आता ऑफिसमध्ये पाहूया. आता जर मुलांच्या अभ्यासाचा जर विचार केला असेल तर कुठल्याही प्रकारे मुलांवर प्रेशर येणार नाही, हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याला आवड कशी तयार होईल, होमवर्क कसा करून घेतला जाईल, याच्यावरती आमचा फोकस आहे आणि नक्की सर्व पालकांचा सपोर्ट आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एकदा व्हिजिट क्लासेसला नक्की करा. तुमच्या काही अडचणी असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा. हा कम्प्लिटली रिव्ह्यू आम्ही क्लासेसचा केलेला आहे आणि जास्तीत जास्त मुलांना कशी गुणवत्ता देता येईल याचा विचार आम्ही करतोय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एक वेळ नक्कीच भेट द्या.